नमस्कार शेतकरी मित्रांनो, डीएस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आपल्या महाराष्ट्र राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्याचा पुढचा एका वर्षाचा अर्थसंकल्प राज्याचे अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून सादर होणार आहे. परंतु या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठ्या अपेक्षा आहेत, जसं की कर्जमाफी असेल, पीक विमा असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल किंवा कापूस सोयाबीनचं अनुदान असेल किंवा नमो शेतकरी योजना असेल, या संपूर्ण या अर्थसंकल्पामधून शेतकऱ्यांना आतापर्यंत काय भेटलं, याचबरोबर इथून पुढच्या राहिलेल्या अर्थसंकल्पामध्ये कोणकोणत्या शेतकऱ्यांसाठी तरतुदी केल्या जाऊ शकतात याच्या संदर्भात संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सावंतकर स्वागत करतो डीएस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून अशीच संपूर्ण माहिती तुम्हाला लक्षात येईल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की सध्या राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठ्या अपेक्षा आहेत आणि सगळ्यात मोठी अपेक्षा आहे ती म्हणजे कर्जमाफीची. आपण जर पाहिलं तर कर्जमाफीसाठी सध्या अनुकूल वातावरण आहे, कारण की सत्ता पक्षातले आमदार सुद्धा कर्जमाफीवर आता बोलायला लागले, सरकारला घेरायला लागलेत. त्यामुळे दहा मार्च दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीची तरतूद होऊ शकते आणि अशी जर तरतूद झाली तर जवळपास दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस मधल्या कालखंडामधल्या थकीत असलेल्या शेतकऱ्यांची तीन लाखांपर्यंत कर्जमाफी होऊ शकते. परंतु जे शेतकरी थकीत आहेत त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. दुसरं अपडेट खूप महत्वाचं आहे आणि अर्थसंकल्पामध्ये शंभर टक्के ती तरतूद होणारच आहे. ते दुसरं अपडेट आहे नमो शेतकरी योजनेच्या निधीच्या वाढीबाबत. तर शेतकरी मित्रांनो, याच्या अगोदर आपण जर पाहिलं तर मुख्यमंत्र्यांची मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून एक घोषणा करण्यात आली होती की जसं जसं की त्यांनी सांगितलं की नमो शेतकरी योजनेअंतर्गत आता वार्षिक निधीमध्ये वाढ होणार आहे. मग आता नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये किती रुपयांची वाढ होणार याची संपूर्ण माहिती सांगतो. यामध्ये आपण जर पाहिलं तर नमो शेतकरी योजनेअंतर्गत तीन हजार रुपयाची अतिरिक्त वाढ या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून होणार आहे. जसं की सहा हजार रुपये आता वर्षाला भेटतात, परंतु सहा हजार रुपयाऐवजी आता नऊ हजार रुपये नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा राज्यातील ब्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी बांधवांना लागलेली आहे. आता नमो शेतकरीचा सहावा हप्ता किती रुपये जाणार हे तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, नमो नमो शेतकरीचा सहावा हप्ता दोन हजार रुपयाऐवजी तीन हजार रुपयाचा येणार आहे, कारण की या दहा मार्चच्या अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्यासंदर्भात तरतूद केली जाईल आणि नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत सुद्धा तरतूद केली जाईल आणि ही तरतूद केल्यावरच नमो शेतकरीचा सहावा हप्ता वितरित होणार आहे. आणि सहाव्या हप्त्यासाठी एकंदरीत तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे कोटी रुपयाची तरतूद राज्य सरकारला करावी लागणार आहे. त्यामुळे नमो शेतकरीचा सहावा हप्ता दहा मार्च नंतर शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपयाचा येणार आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर नमो शेतकरी योजनेसंदर्भात ज्या शेतकऱ्यांचे लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि केवायसी ओके असेल तर त्या शेतकरी बांधवांनाच पैसे येणार, इतर शेतकऱ्यांना येणार नाही. याचबरोबर दुसरा प्रश्न शेतकरी बांधवांच्या माध्यमातून उपस्थित केला जात होता तो म्हणजे की दादा नमो शेतकरीसाठी आता फार्मर आयडी म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र म्हणजे किसान कार्ड हे बंधनकारक आहे का? तर त्या शेतकऱ्यांना सांगू शकतो की सध्याच काय बंधनकारक नाही, परंतु भविष्यामध्ये बंधनकारक शासनाच्या माध्यमातून केलं जाऊ शकतो. त्यामुळे सुद्धा तुम्हाला फार्मर आयडी काढून घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि महत्वाचं आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो पुढचा अपडेट आहे ते म्हणजे पीक विम्यासंदर्भात. मित्रांनो आपण जर पाहिलं तर सध्या जे काही राज्य सरकारचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर पीक विम्याच्या माध्यमावरून पीक विम्याच्या प्रश्नावरून मोठ्या प्रमाणामध्ये वादंग सुरू आहे. विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गदारोळ सुरू आहे, कारण की दोन हजार चोवीस चा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मंजूर होऊ असून सुद्धा पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून अद्यापर्यंत एकही रुपयाच्या पीक विम्याचं वाटप शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये झालेलं नाहीये. त्यामुळे या पीक विमा योजनेला पर्याय म्हणून दुसरी योजना आणण्याच्या तयारी तयारीमध्ये राज्य सरकार असू शकते आणि तसं जर झालं तर अर्थसंकल्पामध्ये पीएम अर्थसंकल्पामध्ये पीक विम्याच्या योजनेला पर्याय म्हणून दुसरी योजना येऊ शकते, जसं की तेलंगणा राज्य सरकारच्या माध्यमातून किंवा इतर सरकार इतर राज्याच्या इतर राज्यातील सरकारने आपण जर पाहिलं तर रयतू भरोसा योजना असेल किंवा शेतकऱ्यांना वार्षिक जे काही मानधन पीक विम्याच्या ऐवजी त्यांनी देऊन टाकलेले आहे, पीक विमा योजना तिथे बंद आहे, तशा पद्धतीचं आपल्या राज्यामध्ये येऊ शकते. त्यामुळे अशी जर घोषणा घोषणा झाली तर अर्थसंकल्पामध्ये होऊ शकते. याचबरोबर पुढचा अपडेट आहे ते म्हणजे खूप महत्वाचा अपडेट आहे, ते म्हणजे जवळपास सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं कर्जमाफीचं. तर शेतकरी मित्रांनो कर्जमाफीची अपेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना लागलेली आहे, कारण की सरकारने शेतकऱ्यांना वचन दिलं होतं की आमचं जर सरकार परत निवडून आलं तर आम्ही शेतकऱ्यांना सरसकट तीन लाखांपर्यंत कर्जमाफी देणार. त्यामुळे कर्जमाफीचं वचन सरकारने पूर्ण करावं हीच हीच एक अपेक्षा आहे. आपण जर पाहिलं तर विरोधी पक्षाचे आमदार असतील किंवा सत्ताधारी पक्षाचे भारतीय जनता पार्टीचे सुधीर मुनगंटीवार साहेब असतील यांनी सुद्धा कर्जमाफीचा विषय मांडलेला आहे. याचबरोबर विरोधी पक्षाचे आमदार विजय वडेट्टीवार असतील, याचबरोबर बबनराव लोणीकर असतील सत्ता पक्षाचे आमदार, यांच्या माध्यमातून कर्जमाफीचा प्रश्न हा उचलून धरलेला आहे. विविध शेतकरी नेते असतील, विविध शेतकरी पुत्र आणि शेतकरी आमदारांच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हा लढा चालू झालेला आहे. त्यामुळे कर्जमाफीचं सरकारवर प्रेशर आहे. परंतु आपण जर पाहिलं तर काही दिवसापूर्वी एक बातमी आली होती की जिल्हा बँकेचे शेत जिल्हा बँकेचे अठ्ठावीस हजार सहाशे सहा कोटी रुपये थकीत आहेत आणि एकंदरीत ही सगळी परिस्थिती जर पाहिली तर एकंदरीत कर्जमाफीचा सगळा आकडा जर आपण पाहायला गेला तर चाळीस हजार कोटीपेक्षा जास्तचा आकडा होतो आणि सरकारला शेतकऱ्यांची दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस मधल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची असेल तर एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर चाळीस हजार कोटीपेक्षा जास्तचा निधी राज्य सरकारला लागणार असल्याची माहिती सध्या आकडेवारी जी आलेली आहे ती समोर अशा पद्धतीची आलेली आहे. तर मित्रांनो या अर्थसंकल्पामधून शेतकऱ्यांना मोठ्या अपेक्षा आहेत. त्यामध्ये पहिली अपेक्षा कर्जमाफीची सर्वात मोठी अपेक्षा आहे आणि सरकारनं या या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हा कर्जमाफीचा निर्णय घ्यावा हीच एक शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. दुसरी अपेक्षा आहे नमो शेतकरीची. नमो शेतकरीची तर निधी कन्फर्म वाढणारच आहे, कारण की त्यांनी अगोदरच सांगितलं आम्ही अर्थसंकल्पामध्ये याची तरतूद करणार आहोत. पुढचा अपडेट आहे पीक विम्या संदर्भात, म्हणजे पीक विम्या संदर्भात सुद्धा एक मोठं मोठं शासनाच्या माध्यमातून काही नवीन बदलाव या योजनेमध्ये केले जाऊ शकतात या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून. त्यामुळे या पीक विम्या संदर्भात सुद्धा मोठी अपेक्षा शेतकऱ्यांची आहे. याचबरोबर पुढचा अपडेट मी तुम्हाला सांगता सांगता विसरून गेलो, ते म्हणजे कापूस सोयाबीन अनुदान. मित्रांनो, सरकारने दोन हजार तेवीस मध्ये कमी भावामध्ये कापूस आणि सोयाबीन विकलेल्या शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनच्या अनुदान योजना म्हणजे भावांतर योजना राबवली होती आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी एक शेतकऱ्यांना वचन दिलं होतं, जाहीरनाम्यामध्ये त्यांनी तो उल्लेख केलेला होता. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही यापुढे भावांतर योजना म्हणजे कापूस सोयाबीनची अनुदान योजना राबवणार असं त्यांनी सांगितलं होतं आणि उल्लेख सुद्धा केला होता. त्यामुळे यावर्षी सुद्धा आपण जर पाहिलं तर दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये म्हणजे यावर्षीच्या हंगामामध्ये सोयाबीन सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी कमी भावामध्ये विकलेला आहे आणि आपला कापूस सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कमी भावामध्ये विकलेला आहे. म्हणजे सोयाबीनमध्ये हजार ते दीड हजार रुपयाचा भाव फरक आहे, म्हणजे हमी भावापेक्षा हजार ते दीड हजार रुपयांना कमी शेतकऱ्यांनी आपलं सोयाबीन विकलेलं आहे. आणि कापसाची सुद्धा तीच परिस्थिती आहे, हमी भावापेक्षा पाचशे ते हजार रुपयांना शेतकऱ्यांनी सुद्धा आपला कापूस विकलेला आहे. त्यामुळे सरकारनं असं सांगितलं होतं की हमी भावापेक्षा कमी दराने जर आपलं सोयाबीन किंवा कापूस विकत असेल तर आम्ही भावांतर योजनेच्या माध्यमातून ते मेंटेन करू, त्याला भावफरक योजना देऊ आणि भावांतर योजना लागू करू. आणि यावर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी कमी भावामध्ये सोयाबीन आणि कापूस विकलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना भावांतर योजनेची अपेक्षा आहे. कापूस आणि सोयाबीनचं अनुदान या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मंजूर होण्याची अपेक्षा आहे आणि राज्य राज्य सरकार सुद्धा या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान मंजूर करण्याच्या तयारीमध्ये असं सध्या आपल्याला तयारी दर्शवताना दिसत आहे. परंतु अर्थसंकल्पामध्ये तरतूद झाल्यावर त्याला आपण खरं म्हणू शकतो. परंतु जर अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान परत यावर्षी मंजूर झालं तर ज्या शेतकऱ्यांची कापूस आणि सोयाबीनची ई पीक पाहणी केली होती आणि ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाणीद्वारे म्हणजे ई पीक पाणीच्या ॲपद्वारे आपल्या सातबाऱ्यावरती कापूस आणि सोयाबीनची नोंद असेल तर त्या शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान भेटणार आहे. आणि दोन हजार तेवीस ला हेक्टरी पाच हजार रुपये मंजूर केलं होतं, परंतु यावर्षी भाव फरक खूप मोठा आहे. खूप कमी भावाने शेतकऱ्यांनी आपलं कापूस सोयाबीन विकलेलं आहे. त्यामुळे हेक्टरी दहा हजार रुपये देण्यात यावे अशी एक शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. आता बघूयात या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांसाठी काय अपडेट अजून समोर येतात. जे जे अपडेट येतील अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या माध्यमातून ते ते अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करूया. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.